नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेतकरी बांधवांसाठी आत्ता महत्त्वाची अत्यंत गोष्ट आहे की आपल्या शेतकरी बांधवांसाठी पुढील काही तारखांमध्ये आपण पाऊस बघणार आहोत, तर त्या तारखांमध्ये पाऊस हा होणार आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी जी पेरणी केलेली आहे त्यासाठी उपयुक्त पाऊस हा ठरणार आहे. तर आपण बघू शकता अरबी समुद्रातील जे क्षेत्र तयार झालेलं होतं ते क्षेत्र आता महाराष्ट्राच्या दिशेने जाताना पाहायला मिळत आहे. तर जे अंदमान निकोबारकडून येणारा जो सक्रिय क्षेत्राचा जो दाब होता तो आता हळूहळू निवळलेला असून पोषण वातावरण तयार होणार आहे आणि त्याचाच परिणाम आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना त्याचा परिणाम आपल्याला पिकांसाठी पाहावयास मिळणार आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात पाऊस हा सर्वत्र होणार आहे. तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनी काळजी न करता आपल्या पेरण्या हे करणं गरजेचं आहे. तर काही ठिकाणी पाऊस हा सक्रिय होताना पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी पावसानं विश्रांती घेतलेली आहे. तर गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतल्यानंतर आता वातावरण हे पोषक झालेलं असून आता पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये सुद्धा पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण बघू शकता सोलापूर या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाला हा सुरुवात झालेली असून लातूर, बिदर असेल, विजापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, मुंबई या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाला हा चांगली सुरुवात झालेली असून नांदेड, वाशिम, औरंगाबाद, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस हा पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवस आपण पावसाची प्रतीक्षा करणार नाही ह्याची हवामान विभागाने सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये पाऊस हा चांगल्या रीतीने पडण्याचा अंदाज आहे असा हवामान विभागानेही वर्तवलेला आहे.
तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी 9 तारखेपासून ते 7 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत आणि 10, 11, 12 ह्या तारखेलासुद्धा महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर आपण बघू शकता काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर नागपूरच्या काही भागामध्ये, नांदेड, अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा चालू असून रायपूर असेल, हैदराबादच्या ठिकाणी काही, सोलापूरचा काही भाग आहे, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा चालू झालेला आहे. तर आपण पुढील काही दिवसांमध्ये पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये सुद्धा पावसाचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळेल. तर अकलूज असेल, सांगली, सोलापूर, विजापूर या भागामध्ये सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये पाऊस हे होणार असून वातावरण पूर्ण सक्रिय झालेलं असून आपण बघू शकता की काही भागामध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली असून त्या भागामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनी चिंता करण्याचं काहीही गरज नसून पुढील काही दिवसांमध्ये चांगल्या स्वरूपाचा पिकांना पाऊस हा होणार असून आपल्या पिकांची जी पेरणी आहे ती करून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता पुढील काही दिवसांमध्ये शेतकरी बांधवांसाठी खूप असा महत्त्वाचा पाऊस पडण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत अशा माहितीची व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करून कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा. आणि नवीन फीचर जे आलेलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये हाईपचं फीचर आलेलं आहे आणि तिथे जाऊन आपण आपल्या व्हिडिओला हाईप करून आपले कमेंटद्वारे आपल्याला सहकार्य करावं. असं सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्याही काही योजना शैक्षणिक असतील किंवा राज्याच्या योजना असतील त्या योजना आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सदैव पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
तर धन्यवाद मित्रांनो.